नमस्कार मित्रांनो, मी संविधान. तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे, कारण की मी जाणार आहे नाशिकच्या सर्व गणपतींचं दर्शन कराय. सर्व नाही पण माझ्या घराशेजारी आजूबाजूला मला जे माहिती आहे त्या ठिकाणी मी जाणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला पण घेऊन जाणार आहे. मी एकटाच जाणार आहे तिकडे, कोणी फ्रेंड वगैरे नाही आणि घरचे पण कोणी नाही. तर चला तुम्हाला दाखवतो नाशिकचे गणपती.
सिडकोला तर मी पोहोचलो होतो, पण गणपती बाप्पा झाकून ठेवले होते, कारण की त्यांची आरती वगैरे अजून राहिली होती. पण जाऊ द्या, दर्शन तर काही घडलं नाही. परंतु दुसरीच घटना घडली, ती म्हणजे पाऊस सुरू झाला आणि मी आलो होतो सायकलवर, रेनकोट वगैरे काहीच नव्हता. पाऊस पण एकदम चांगलाच दणदणीत सुरू झाला होता, म्हणून मी काही बाहेर निघू शकलो नाही. परंतु काही नाही, आपण नंतर थोड्या
Thousand years later.
आणि शेवटी मी आलो, म्हणजे संध्याकाळी सात वाजता आलो, कारण की सात वाजता गणपती बाप्पांची आरती वगैरे होत असते आणि एका गणपती बाप्पाचं दर्शन केलं आणि आलो आपल्या सिडकोचे श्रीमंत राजा त्यांचं दर्शन करायला. मेन म्हणजे त्यांच्यासाठीच मी दुपारी पण आलो होतो, पण काही दर्शन घडलं नव्हतं. बघा केवढे गणपती बाप्पा आहेत, खूप मोठे, म्हणजे अजून सजावट आरतीची व्यवस्था अजून झाली नाही, तयारी चालूच होती आम्ही आलो होतो तेव्हा. मंडप पण खूपच मोठा टाकलेला होता आणि त्याच्याच अपोजिटला एक गणपती बाप्पा होते, त्यांचं दर्शन करायला मी जाऊ लागलो. एकदम लाईटिंग वगैरे खूप छान निसर्गमय वातावरण केलं होतं. हे बघा किती मोठा प्लेस केला आहे. आणि ह्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन असं केलं आहे की एका ठिकाणच्या म्हणजे तीर्थक्षेत्राचं आकार देऊन मंदिर बनवलं आहे आणि त्याच्यामध्ये गणपती बाप्पा विराजमान केलेत. ते बघा तिथे तयारी चालू आहे गणपती बाप्पाची. आणि इकडे आलो तर इकडं काय मस्त डीजे वगैरे लावून गणपती बाप्पाला घरी नेऊ लागले. डीजेचा आवाज पण एकदम कडक होता, तुम्हाला ऐकतो मी, ऐका. भारी आहे का नाही आवाज, मग विषय आहे का नाशिकचा.
तर मित्रांनो आता मी आलोय सिडकोच्या एका गार्डनच्या शेजारी. मी विशाल आणि मी आलोय, तुम्हाला तर दिसतच असेल तिथं झोक्यावर बसल्याला आम्ही दोघं आहेत. तर ना म्हणजे सिडकोमधले जेवढे गणपती बाप्पा होते, गणपती बाप्पा बसलेले होते, तेवढ्या गणपती बाप्पाचं दर्शन आम्ही केले, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. आणि आता इथून मी जाणार आहे घरी, सोबत आई आली नाही का, नाही तर मी आईला आणणार होतो. तसं सकाळी आलो होतो, पण सकाळी काही दर्शन कोणाचंच घडलं नाही, कारण की सकाळी गणपती बाप्पा सगळे झाकून होते, म्हणजे आरती वगैरे झालेली नव्हती, म्हणून कोणाचंच काही दर्शन घडलं नव्हतं. परंतु मी परत संध्याकाळी आलो, म्हणजे आता सातच्या सुमारास मी घराच्या बाहेर निघालो. विशाल आणि मी दोघं जण आलो होतो. सातला आम्ही घराच्या बाहेर आलो आणि सगळं जेवढे गणपती बाप्पा होते तेवढ्या गणपती बाप्पाचं दर्शन केलं. आणि मेन म्हणजे मला सिडकोचे जे श्रीमंत सिडकोचे महाराजा हे जे गणपती बाप्पा आहेत त्यांचं दर्शन करायचं होतं, मेनली त्यांचं दर्शन पण झालं, एकदम भारी झालं. म्हणजे तिथं आरती वगैरे नव्हती म्हणून काही गर्दा वगैरे पण नव्हता, म्हणून व्यवस्थितपणे तिथं बघायला भेटला सगळं गणपती बाप्पा. फोटो व्हिडिओ सगळं काय काढले मी, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल. जसं की घर बसल्या तुम्हाला बी दर्शन झालं. आता मी कमेंट करून सांगा की जर पंचवटीला पण खूप छान गणपती बाप्पा बसलेले, जर तिकडं पण जाऊन तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर मला कमेंट करून सांगा की संविधान पुढचा व्हिडिओ गणपती बाप्पाचा आण, तो पण पंचवटीचे गणपती बाप्पा, तर मी तुमच्यासाठी ते नक्की आणेल. आणि ब्लॉग कसा वाटेल कमेंट करून नक्की सांगत राहा, कारण की मी माझ्याकडे काय चांगला मोबाईल वगैरे नाही, मोबाईल भारी आहे माझा, मी काही नाही म्हणणार नाही. आता सध्या मी गार्डन आणि लाईटच्या पुढं काढतोय, जेणेकरून एकदम चांगली चांगला व्हिडिओ दिसतोय लाईटच्या पुढून. घरी तसं काय वातावरण म्हणजे घरी तसं काय नाही. आता जाणार आहे मी घरी डायरेक्ट. आईची तब्येत थोडी डाऊन झाली होती म्हणून मी गेलो नाही, आईला आणलं नाही, आणि म्हणूनच नाही तर मी आईला आणणार होतो, त्याच्यासोबत बहिणीला पण आणणार होतो. पप्पा तर येत नाहीत बाहेर, कारण की पप्पा तिथंच असतात. आणि आता माझ्यासोबत आलाय विशाल भाऊ, मीच होतो दोघे जण. तिकडे विशाल भाऊ पळायला, त्याला मेनली व्हिडिओमध्ये नको वाटतं यायला, पण मी त्याचा खरा मित्र आहे, त्याला सोशल मीडियावर दाखवायचा प्रयत्न करत असतो, परंतु तो पळत राहतोय. पण काय हरकत नाही, आपला एकदम जिगरी आहे, आपला चांगला मित्र आहे, त्यानेच तोच माझ्यासोबत आला. सगळ्यांना परत एकदा गणपतीच्या गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि चला आता घरी जाऊ, आईला सांगतो की मी खूप भारी भारी व्हिडिओ काढलेत, तर चला जाऊ घरी.
गार्डनमधून निघालो घरी, पण अंधार तर खूपच झाला होता आणि माझ्या हातात होती भत्त्याची पिशवी, म्हणजे घरी खायला घेतला होता. हे बघा किती अंधार आहे, म्हणजे इथे एक पण बल्ब नाही. थांबा तुम्हाला एक पहारेदार दाखवतो, एकदम खतरनाक असा, कसा आहे, एकदम भारी आहे की नाही. मग काय पहारेदार त्याची त्याची ड्युटी करत होता. ठीक आहे म्हणलं ऑल the best. आणि मी निघालो निघालो माझ्या माझ्या रस्त्याला आणि पोहोचलो घरी.
तर आता आम्ही पोहोचलो घरी आणि मी आणलाय भत्ता, आणि आईची तब्येत थोडी डाऊन आहे म्हणून आईसाठी आणले फुटाणे. फुटाणे चांगले असते. तिकडे लावली आपली सायकल, कुठे ती तिकडे लावली सायकल. आणि आता मी चाललोय घरात, आईची बघू तब्येत. अरे बापरे, आपले पप्पा वाटातच थांबलेत.
हो, देतो म्हणला म्हणा.
इकडे बघा पप्पा बघा काय आणले, भत्ता.
टाक कवा टाक, दिवाळीला टाक, माझ्या जयंतीला टाक, कवा टाकायचा तवा टाक.
भत्ता ना आई आईसाठी आणलेत फुटाणे. आईचा फोन चालू आहे.
देतो म्हणला म्हणा, कवा टाकायचा तवा टाक म्हणला म्हणा.
तर आईना फोन ठेवलेला आहे. आई तुला मी आणलंय गिफ्ट, काय आहे? फुटाणे. तुला कसं वाटतंय?
छान.
चांगलं वाटतंय ना?
हम्म, चव लागली तोंडाला.
तब्येत बरी वाटली ना?
हो हो, छान वाटलं.
आपण गणपती बघायला परत जाऊ दे.
उद्या जाऊ, उद्या जाऊ.
आता आईला फुटाणे दिलेत, आईसाठी प्रार्थना पण केली मी गणपती पैशी.
की माझी आई सुखाची राहू दे.
हा, आईची तब्येत चांगली राहावं, लवकर ठीक व्हावं, म्हणजे काय झालं नाही, चांगली फक्त तब्येत बरोबर राहावं. आणि आता आईची तब्येत चांगली होणार, मग आम्ही उद्या परत जाणार गणपती बाप्पा बघायला. तर चला तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग इथेच संपवू. Bye bye, tata.